कसे आहात? जय महाराष्ट्र. <laughs> शुभ सकाळ. आज लाडो बोल, लाडो व्हिडिओ सुरुवात करती. हां, सगळ्यांनी बघा. <laughs> काय पाहिजे? ओ, अजून पीठ नाही मळलं, थांब देते. हां, पीठ मळलं का मग देते तुला. हां, थांब, आता पीठ मळायचे, थांब. आजी काढून दिली का मग आपण पीठ मळूया. हे पातेल्यात का ठेवलं ग?
डबा भरला होता.
हो, इकडे दादू लाडूचं दूध रेडी आहे बघा. हे कपाट माझं आहे आणि आता हे मी तीन वर्षानंतर उघडती आज मी. चला, हे बघा चावी.
किसको बोल के आई रे?
ए, आजीकडे मोठी चावी असण्याची नाही, ही नाही उघडते. ही आतमधली तिजोरीची चावी आहे.
बाथरूमला गेलो.
तीन वर्षांनी मी हे कपाट उघडते. हे बघा, माझं कपाट आहे हे, माझ्या आईवडिलांकडे ठेवलेलं आहे आणि हे सगळं माझं सामान असतं. हे बघा, माझ्या वडील झोपलेत. हे बघा, दुपारचं पंखा चालू, वडील झोपलेत. इकडे मावशी पुसून घेतात, हे झाडे पुसून घेतात मावशी इकडे. चावी सापडली, उघडले आणि सरक पाहू दे मला. हे बघ, सगळं जुनं सामान आहे माझं, <laughs> जुन्या पर्स्या. हे बघा, माझ्या साड्या वगैरे सगळं आहे बघा इथे. हे बघा माझ्या बांगड्या, <laughs> खूप जुन्या आहे, खूप जुन्या आहे. जवळजवळ सात आठ वर्ष आले असेल. कपडे पण आहे माझे याच्यात खूप सारे. हे बघा, ए ती पडल, ती पडल. गणपतीची फ्रेम होती आतमध्ये माझ्या कपाटात.
मम्मी चालली खाली मम्मी.
आता मी ही फ्रेम माझ्या घरी घेऊन जाणार आहे. हे बघा किती सुंदर गणपती आहे बघा. हे बघा.
गिर गया.
आता मी माझ्या घरी घेऊन जाईन. माझे माझा आहे हा गणपती. विराज धर, आपल्या बॅगमध्ये ठेवायचं, घेऊन जायचं आहे आपल्याला.
ही ही चालली खाली.
पकड. तर हे बघा, हे माझे प्रमाणपत्र, पवार अनिता रूपचंद द्वितीय मराठी वाचन. असे खूप आहे, खूप आहे माझ्याकडे असे माझ्या शाळेचे. हे बघा, हे कसलं आहे? प्रथम. हे बघा, लंगडीमध्ये लंगडी खेळायची मी प्रथम. अजून असे खूप आहे माझे. हे बघ, सगळं जुनं सामान आहे आमचं. <laughs>
लवकर.
ये उघडू, थांबा. चा चावी इकडे थांब, उघडू आपण.
बरं,
तिजोरी उघडू. माहिती तिजोरीत किती सामान सापडतं बघू. तिजोरी उघड. पैसे बरं का तिजोरीमध्ये भरपूर. दहा वर्ष झाले, दहा वर्षात ना आज का पट उघडले. उघडतं का नाही?
जाम झाला.
उघडतच नाही आहे. काय झालं काय ना? चावी कोणती चावी ते समजा ना. याच्यामध्ये आहे पण चावी, थांब. एवढे वर्ष झाले याला, दहा वर्ष झाले असेल कमीत कमी. हा उघडलं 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 उघडलं.
काय खजाना आहे.
काय पावते सोनाराच्या सगळ्या माझ्या.
सोनाराच्या पावत्या.
आणि से फाईल आहे माझी बघा. जा दे लक्ष्मी पूजायची ना मी पहिले माझ्या घरी.
झाडू.
हे लक्ष्मी बघा, मी अजून पण ठेवले सांभाळून. ला हे पण घेऊन जायचं आहे मला लक्ष्मी माझी. सगळं सामान आहे माझ्या, फाईल आहे.
तर तुम्हाला काही दाखवतो एक मिनिट. मम्मी काय करते पहा तुम्ही एकदा. या पहा, हिचे मेकअप आहे का तुम्ही
कशाला दाखवतोय व्हिडिओ, कशाला काढतोय?
काढून दे ना मग. आता लोकांना पाहून नाही किती मेकअप करते.
करून दे ना मला मेकअप. आम्ही चाललोय Domino's मध्ये पिझ्झा खायला, त्याच्यामुळे मी मेकअप करते ना. हे बघा माझा हा ड्रेस, आजचा नवीन लुक कसा आहे. थांबा थांबा, हे हाताचं काढते ना, थांबा. तर हे बघा
आरूच्या आईचं ऑपरेशन झालं मला माझं म्हणे आमची आईसारखी आई नाही.
कसं वाटतंय ड्रेस हा आजचा.
साती भाऊ एकत्र.
मी चालले आहे Domino'sला, सगळ्यांना घेऊन चालले आहे पिझ्झा खायला. तर आमच्या इथे ना नवीनच म्हणजे Domino's झालेलं आहे. आम्ही तिथे पहिल्यांदा चाललो आहे, पहिल्यांदा. ते Domino's आम्ही कधी बघितलेलंच नाही, तर आता आम्ही चाललो आहे पहिल्यांदाच. तुम्हाला पण घेऊन चालते, चला. तर आता आम्ही निघालो आहे Domino'sला. हे बघा लाडू बघायची का लाडू? हे बघा हात नाही धरत, हे बघा. <laughs> आणि पाऊस येतोय खूप, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि खूप पाऊस येणार आहे असं वाटतंय. पाऊस यायच्या आधी आपल्याला रिक्षा भेटली पाहिजे, पाऊस खूप जोरात येणार आहे. हे बघा वातावरण कसं झालंय, हे बघा पाऊस पडतोय कपड्याच्यावर. आली रिक्षा बघ. पावसाचं वातावरण झालेलं आहे, आम्हाला रिक्षा भेटली आहे. आता आम्ही चाललो आहे रिक्षात. चल ना चल ना चल ना चल ना, हात धर हात धर हात धर हात धर, चला. तर हे बघा आम्हाला रिक्षा भेटली आहे, आता आम्ही निघालो आहे. ठीक आहे, कोणता पिझ्झा खायचा?
भारीतला खायचा.
भारीतला खायचा. ते पिझ्झा फक्त तुम्ही आल्यावरच.
हा? अच्छा, तुला खायचाय पिझ्झा? हो लाडू. आला पाऊस आला, पाऊस आला बघा.
भारी वाटतंय.
हा बोला ना, बारिश आहे ना. बादल बरसा बिचोली सावन बेजा. ए कर ना कर ना. बादल बरसा बिचोली सावन.
लाडोला येत असेल ना?
ते ला- लाडूचं गाणं आहे, ते लाडूला खूप आवडतं. बघा, माझे सगळे कपडे ओले आले आहे बघा. पाऊस आला, पाऊस येतोय, सगळे आतमध्ये पळाले. आता मी कशी मी कशी उतरणार आता? एवढं पावसामध्ये ओली होणार आता मी. चला चला. हे बघा, आम्ही आलो आहे Domino's मध्ये आणि हे बघा तिथे बसले सगळेजण, इथे बसले बघा. लाडो
अजून आहे आहे त्याला त्याला चार्जिंग तरी आहे.
लाडो लाडो, हाय हाय. दादा बघा तिकडे बसलाय. दादा, ए दादा, इकडे ये ना खुर्ची घेऊन एका टेबलवर.
या ना इकडे सगळे.
इथे ये ना माझ्याकडे, इकडे ये. तर आता आम्ही ऑर्डर दिली आहे पनीर आणि ऑनियन आणि एक काय कॉर्न. ठीक आहे. तर हे बघा पिझ्झा आला आहे. हा आहे पनीर, हा आहे याला कॉर्न. माझ्या वहिनीला पिझ्झा नाही आवडत, मग आम्ही घेतला आहे तिला झिंगी पार्सल. तिकडे लाडूला घेतला आहे पनीर आणि इकडे कॉर्न पिझ्झा. कसा आहे? <laughs> तर लाडू बरोबर खाती काय? लाडूला नाही आवडत जास्त, एवढा मोठा ती खाणार नाही ना, मग मी खाते. हो की नाही? हो की नाही लाडू? मम्मा सोबत खाणार ना? हे बघा, आम्ही सगळे बसलो आहे पिझ्झा खायला. आम्ही निघालो आहे. चला लाडू, चला चला चला. बघितलं आमच्या इथे डॉमिनोज पिझ्झा. चला चला, हात धर हात धर. पावसा ए हळूहळू उतर हा, पाय पाय स्लिप होईल. हळूहळू उतर. पाऊस इतका झालाय ना, पूर्ण पाणी पाणी इकडे हे आहे. तर चला आता आम्ही निघालो आहे. पाऊस पण थांबला आहे. चला.
काय मग इथे झालं का?
हा इथे झाला आता. हे बघा इथे रिक्षा थांबवली बघा. चल काय रे, जाणार आहे का? ती जाणार आहे का? चल चलो चलो चला, आम्ही घरी चाललो आता. पाऊस पण थांबला आहे. लाडो लाडो मी बसलो आहे अंधारात. हे बघा, सगळीकडे अंधार आहे, लाईट नाही आहे. हे बघा,
आता मला बाथरूमला यायचं, तिथे पण लाईट नाही.
पूर्ण लाईट गेलेला आहे आमच्या इथे. आज संध्याकाळी आम्ही डॉमिनोजमधनं आलो आणि लाईटच नाही, तर मग बसलो आहे बाहेर. किती वेळची म्हणते मी लावते, थांब, माझा नाही हात पुरणार, त्या माझ्या मुलाला सांगते, पण नाही, तिला आत्ताच्या आत्ता लावायचे, आत्ताच्या आत्ता लावायचे. आता तू लाव, लावून दाखव मला, जा.
बघतीत काय अडकलं?
<laughs> बघ ना का नाही अडकते. <laughs> लाव लाव, हा आता लाव. तुम्ही म्हणता आईला आराम द्या, त्या आईला लई हे उद्योग आहे, ऐकतच नाही ती. आत्ताच्या आत्ता, आत्ताच्या आत्ता पाय, तिची मान गेली. काही गरज आहे का? तिला म्हटलं जरा दहा मिनटं थांब, माझा मुलगा आला का तो लावून देईन. आत्ताच्या आत्ता मग बसली लावत.
पोरगी टाकी
अक्षत अक्षता
मी पिझ्झा खाऊन आलेलो आहे, तरी पण आता घरात भेंडी बनतीये. हे बघा इकडं, तिकडे काय बनवलं?
डाळ बनवते.
डाळ. हे बघा आई बनवतीये भेंडी. हिरव्या मिरची बनवायची ना ग, मिरची पावडर टाकून बनवते आई. पहिले किती भारी बनवायची हिरव्या मिरचीची.
नाही खाती पोरं नाही खात.
हा नाही, हे बघा आई बनवती भेंडी. हे बघा, अर्धा स्वयंपाक तिने केला, अर्धा अर्धा आई करतीये. आम्ही पिझ्झा खाल्लेला आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला काही भूक नाही आहे, आम्ही काही कोणी जेवणार नाही आहे. पण माझ्या भावासाठी स्वयंपाक चालू आहे इकडे. ठीक आहे. हा ड्रेस मला कसा दिसतोय नक्की कमेंट करून सांगा, कसा आहे ड्रेस.
काय आलं? जेवायचं? घे ना मग जेवायला.
आता पिझ्झा खाऊन आला आणि कुठं जेवतो?
पिझ्झा खाल्ला ना आता.
भेंडी कशाला केली माहिती आहे ना माझी आवडती. आता मी खाणारच.
काय भेंडी आवडती? मग पि
पण विराज, मी चपात्या फक्त श्रवण आणि प्रणय पुरत्याच करते.
हा.
जास्त चपात्या नाही केल्या तुझ्यासाठी.
हो का?
नाही केले. असं कर तुझ्या मग नाही तुझ्या
हो करा, दोन करा ना माझी पुरतं फक्त. ती पाल पाय आजी, पाल पाहिजे ती.
ते नको सांगू.
चपात्या चोरते बरं का. पाल पा पाल पा येड्यात काढते.
अरे आता घेतले ना
आणि ती चपा हे बा फक्त तुम्ही मला फक्त भेंडी द्या.
चपात्या चोर,
आणि मग भेंडी का सोबत खाशील? तुझ्या आईला सांग ना.
भेंडी माझ्या माझ्याकडे काही, मी फक्त भेंडीच खाणार आहे.
चपात्या चोर, चपात्या चोर,
मी फक्त भेंडीच खाणार आहे.
बघू हातात काय, हातात काय बघू, बघू हातात काय. बाया, आता चोरून खायची वेळ आली आमच्या घरात.
चपात्या चोरल्या तरी.
तिकडे ताट ताट घेतलं.
हा मग काय.
चपात्या चोऱ्या. लाडू झोपली आहे. ठीक आहे, बाय बाय. आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला तर शेअर पण करा आणि लाईक पण करा. बाय.